टेंभुर्णीतील जगदंबा कॉटेज शेजारी असलेल्या जगदंबा व्हेजिटेबल आणि फूड्स राहुल पवार याच्यावरती अज्ञाताकडून फायरिंग झालेली सध्या बातमी समोर येते. गोळीबार का आणि कशासाठी झाला हे मात्र समजून शकले नाहीये. नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. आपण इंदापूरमध्ये जगदंबा हॉटेल आहे या ठिकाणी जो गोळीबार झाला होता या पार्श्वभूमीवरती टेंभुर्णी शहरामध्ये सुद्धा त्याच Jagdamba vegetable and foods Rahul Pawar याच्यावरती अज्ञाताकडून या ठिकाणी गोळीबार झालेली जी बातमी सध्या समोर येत आहे. आणि यामध्ये जो आहे तो एक सर्वसामान्य भाजी विक्रेता याच्यावरती रिव्हॉल्व्हरने फायरिंग करण्यात आलेली अशी प्राथमिक माहिती सध्या मिळालेली आहे. आणि राहुल पवार जो आहे तो सध्या भाजी विक्रेता असून एक सर्वसामान्य माणूस आहे. राज्यामध्ये गुंडांचा हैदोस सुरू होतोय का काय, गोळीबार कशामुळे झाला आणि का झाला हे मात्र सध्या समजून नसेल करून टेंभुर्णी शहरामध्ये सध्या दहशतीचं वातावरण निर्माण होत असून काही अंतरावर असलेल्या इंदापूरमध्ये सुद्धा जगदंबा हॉटेलमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं फायरिंग करण्यात आली होती, अमानुषपणे मारहाण करण्यात आली होती. याचीच प्रसाद याचीच प्रतिष्ठित टेंभुर्णीमध्ये सध्या होते. आणि गजबजलेल्या या जगदंबा कॉटेजच्या शेजारी आपण जर पुन्हा एकदा जर पाहिलं तर Jagdamba vegetable and foods Rahul Pawar याच्यावरती फायरिंग झालेली सध्या बातमी समोर येते. अधिक तपास टेंभुर्णीचे PI Deepakji Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या हा तपास केला जातोय. ज्यांनी फायरिंग केले हे मात्र या ठिकाणाहून पसार झालेले आहेत.